तुम्हाला शिकवलं
कुणाची चोरी शिंदळकीच ही अजिबात आमच्या मालकाला आवडत.
कुणाचं काय घ्यायचं नाही. हो, आमची मेंढरं बिंढरं असायची ना, द्राक्षात काय काय माळ्याच्या माळ्यात द्राक्षात बसाय असायची.
हम्म. हम्म.
पहिले मेंढरा होते तर
मग बाकीचे आमच्या बरोबर ते मित्र असायचे, त्यांचं वडील द्राक्ष ही आणायची खायला, मग ती खायची.
हम्म.
आय म्हणायचं, अहो ती आणते ती द्राक्ष आणि तुम्ही
मग आपण काय
हम्म.
आपल्याला का आणत नाही का? तर आम्हाला मारायचं.
त्या त्यांनी केलं म्हणून आपण करायचं.
त्याने त्या मालकानं दिल्यानंतरच आणायचं, अजिबात असं कधी
त्याचं
म्हणजे
काय केलं नाही.
लोकाचं चोरू बिरू हां
प्रामाणिकपणा हा वडिलांनीच तुम्हाला अंगात भिनवला.
त्याने लावला हो.
बिनव.
त्यामुळे
नमस्कार, मी चेतन सावंत. स्पेशल गोष्टच्या आजच्या एपिसोडमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. भारत देश हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो, परंतु मोठ्या प्रमाणावरती तरुणाई हा नोकरीचा पर्याय शोधते आणि त्याला कारणही तसंच असतं, त्यात सुरक्षितता असते आणि त्या माध्यमातून मग भविष्याचे प्लॅनिंग केले जातात. आज अनेकांचा असा गैरसमज आहे की शेती ही तोट्याची असते, परंतु मोठ्या प्रमाण प्रमाणावरती तरुण शेतकरी या गैरसमजाला फाटा देत पुढे येत आहेत. त्यातीलच एक सांगली जिल्ह्यातील वांगी गावातील होनमाने बंधू यांनी आपल्या प्रामाणिकतेच्या जोरावरती आणि त्यासोबतच सातत्याला नियोजनाची जोड देत खूप चांगल्या प्रकारे शेती खूप चांगल्या पद्धतीने शेती विकसित केले त्यांनी त्यांच्या गावामध्ये. शेतीच्या माध्यमातून त्यांनी विक्रमी उत्पादन घेतले. साधारणतः वीस एकवीस एकराच्या शेतीतून साधारणतः वर्षाकाठी पस्तीस ते चाळीस लाख रुपयांचं विक्रमी उत्पादन ते घेतात आणि त्यांचा जो प्रवास आहे हा प्रचंड संघर्षमय देखील आहे आणि तितकाच प्रेरणादायी देखील आहे. तर आज आपण वांगी गावातील होनमाने बंधू यांचा प्रवास जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. हे नियोजन नेमकं प्लॅनिंग कसं असते?
प्लॅनिंग म्हणजे आता ते करत करत आल्यामुळं सुरुवातीपासून थोडं अगोदर पहिलं काय बागायत वगैरे नव्हतं आमचं.
हम्म. नव्हतं, बरोबर.
हां, म्हणजे आता आई वडील रोजगारच करत होते आमचे पण, म्हणजे घरी खायापुरतं पण म्हणजे तसं काय म्हणजे पाणस्थळ नसल्यामुळं हां क्षेत्र पण कमी होतं, सात आठ एकर होतं वडिलांचं वडिलांचं.
म्हणजे बरोबर बरोबर
पण ते थोडकं थोडकं ते नियोजन करीत करीत पुन्हा म्हणजे सगळं स्वतः करीत आल्यामुळं ती हे होतं डेव्हलप हां होत गेलं.
बरोबर बरोबर ते सगळं जमलं. हां, कारण एकवीस बावीस एकर प्रॉपर हँडल करणं तेवढं काही सोपं नाहीये.
हां, तुम्ही म्हणताय तसं बरोबर आहे. ती
हां,
नाही ते
एकदम ज्याला एकवीस बावीस एकर दिले नाही त्याला कळणार नाही त्याचं कसं काय.
ते आपण स्वतः करीत आलो.
बरोबर.
वाढवत वाढवत गेलं ना.
नाही म्हणजे नियोजनाशिवाय हे शक्य नाहीये एवढं, म्हणजे अशा पद्धतीने शेती फुलवणं
हां, नियोज हां,
हा,
हे काय सोपी गोष्ट नाहीये आणि त्यातून तुम्ही विक्रमी उत्पादन काढता हे सगळ्यात महत्वाचं आहे. असं आहे.
विक्रमी उत्पादन म्हणजे उत्पादन पण निघत गेलं.
हम्म.
स्वतः प्रामाणिकपणानं त्यात झुकून कष्ट स्वतः करणं, स्वतः कष्ट केलं. म्हणजे वडील पण करत होते, आम्ही पण पुन्हा शिक्षण नसल्यामुळं दुसरं काय म्हणजे मा साधनच नाही.
साधनच नव्हतं काय. हा बरोबर. हम्म.
पैसा पण म्हणजे म शेतीचं पहिलं काय उत्पन्न पाणस्थळ नव्हतं, त्यामुळं पैसे नाही. त्या अगोदर मेंढरं राखत होतो राखत होतो म्हणजे वडील राखत होतं.
बर.
ते आम्ही पण पुन्हा दुसरं साधन नसल्यामुळं तोच व्यवसाय व्यवसाय साधारण होते पाच सहा सात आठ वर्ष होते मेंढरं.
सात आठ वर्ष ती केलं.
होय.
बाकी अजून काय काय कामं केलेत हे ह्याच्या अगोदर तुम्ही?
आणि
बोर मशीनचा
बोर मशीनचा धंदा केला, आडवं बोर मशीन इंजनवरच, कुठं काम येईल तिकडं जायचं बाहेर.
हम्म. हम्म, हम्म. म्हणजे रोजगाराने पण.
हां, नाही आपलं मशीन स्वतःच घेतल्या होत्या
अच्छा अच्छा, हां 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 हां.
त्याच्या अगोदर रोजगार जात होती तिथं बोर
आम्ही तसं बाहेर.
तुम्ही मगाशी बोलताना म्हटलं की ते अं, बेदाण्याचं पण तुम्ही
मशीन. मग मनुक
हां,
काम, हा.
बेदाना मनुक याचायला जात होतो.
ती अगोदर शाळेत असताना उन्हाळी
शाळेत असताना. हा.
सहावी पाचवी म्हणून बेदाणे याचायला पुन्हा बांगलायला जात होतो आम्ही
सुट्टी उन्हाळी सुट्टी असली की
बर.
हां,
रोजगारांना.
हा.
तेव्हा वीस रुपये हजेरी होती, अठरा वीस रुपये हजेरीनं आम्ही चौथी
बर.
वीस रुपयाच्या आत होती हजेरी त्यावेळेस.
पाचवीला. हो,
मग हे सगळं करत होता, पण कधी असं नोकरी करावं असं नाही वाटलं का?
आणि
नोकरी करायचा, नोकरी तर सांगतो की बाकी नोकरी आम्हाला, मी दहावी नापास झाल्यानंतर दोन हजार एक दोनच्या आसपास सोनेरा कारखाना चालू झाला, तिथं नोकरी लावली होती आमचं चुलते पंडितराव होनमाने, तिथे त्यांनी लावले होते.
बर. मग तिथं नोकरीला होता तुम्ही?
एक दोन दिवस होतो तिथे.
हा.
तिथं त्यावेळेस तिथं माझ्या बरोबरच्या पोरासनी बिरासनी विचारलं पगार किती काय, पण आपण विचार केला, म्हटलं आपण जर इथं थांबलो आणि ह्या पगारात नोकरी करलो तर मग आपली प्रगती होणार नाही, मग आपला वेळ जाणार वाया.
बरोबर.
मग ते विचार केला आणि पुन्हा मग घरी येऊन सांगितलं ते नोकरी नाही करणार मी. पुन्हा आलो रानात, ते मग कष्टच चालू केलं.
नोकरीत पगार काय जगाय पुरतंच पैसे, ते काय
हो, अजून नोकरी केली असती तर मग एवढी प्रगती झाली नसती जर.
पुन्हा मग शेतीचा ध्यास घेऊन मग पूर्ण वेळ मग शेतीचाच.
हा,
शेतीचा म्हणजे शेती लाभली पण चांगली, त्यामुळं लक्ष तिकडंच केंद्रित झालं सगळं.
पूर्णपणे, बरोबर. हां.
शिक्षण थांबलं. दहावी नापास झाल्यानंतर पुन्हा म्हणजे ट्राय केला, होती इच्छा दहावी, त्यावेळेस दहावी पास झाल्यानंतर जरा कुठं
हम्म.
पहिले नोकऱ्या होत्या पोलीस भरती दहावी पास होत होतो.
बाहेर वाईस हां पोलीस भरती वगैरे, पण काय ते आपल्या पण नशिबात नाही नाही झालं ती पण एका दृष्टीतनं चांगलं असं, कारण तिकडं सर्व्हिस वगैरे असते, बाहेर गेलो असतो तर एवढी एवढी प्रगती झालीच नसती असं मला तरी म्हणायचं.
मग हा आता असं वाटतंय की
साधारणतः आता आपण काय काय केले, किती एकरमध्ये काय काय केले?
आत्ता साधारण एक सहा एकर आल्याचं क्षेत्र आहे तर ह्यांदा तसं एक सहावा सीझन आहे.
हम्म.
पाच वर्ष घेत होतो एकर दीड एकर असं, ह्यावेळेस जास्त आहे.
हम्म. ह्यावेळी थोडं जास्त लावलं. हम्म.
केळीचं एक पाच सहा एकर असते, यंदा जास्ती होतं ते पण सात सात साडेसात एकर ह्या मिळत आता लागणे धरून आहे तेवढं.
हम्म.
बाकी ऊसाचं क्षेत्र.
बाकी ऊसाचं साधारणतः ही तीन प्रमुख पिकं तुम्ही घेताय आता.
हां, हो हो, ते माळवं असते, मिरची, शिमला मिरची, टमाटा ती असते थोडं.
हम्म. आणि ठिबक पूर्ण शेतीला ठिबक केले तुम्ही,
हां, ठिबक ठिबक पूर्ण आहे सगळं, वीसच्या वीस एकर ठिबक आहे, वीसच्या वीस एकर.
ठिबक शिवाय चालत नाही. ठिबक केल्यानंतर
त्यामुळे श्रम वाचते.
हां, श्रम असते, पाण्याचं नियोजन होते
पाणी वेळेत, पाण्याची बचत पण होते आणि वेळेत पाणी मिळते ना त्याला.
बरोबर. जेवढं आवश्यक आहे तेवढंच
वेळेत.
हो,
हो हो, तेवढं
पाणी जमिनीला भेटतं, पिकांना
हां हां.
देता येते, त्यामुळं जमीन खराब होत नाही.
भेटते. हम्म.
रान आमची सगळी आत्ता टोटली क्षेत्र आहे ते सगळं पिकावं अगदी पाहिजे असं उत्पन्न देणारे रान आहे. सोड पाणी असतं तर त्यातले खराब झालं असतं क्षेत्र, सोड पाण्यानं होतीत म्हणजे पाणी कमी जास्ती.
तर ह्या सगळ्या पिकातून किती उत्पन्न निघतं आता?
उत्पन्न असते की तरी मिनिमम एक पस्तीस चाळीस लाखापात्र.
उत्पन्न मिळतं आपल्याला.
होय, वार्षिक उत्पन्न मिनिमम धरलं तरी ऊस एक पाच सहाशे टन जातो.
हम्म.
बाकी केळीचं वगैरे ही माळव्याचं बाकी असते ती काय रेटवर कमी जास्ती, रेट चांगला भेटला तर पैसे जास्ती होते, पण पस्तीस ते चाळीस लाख रुपये मिनिमम तेवढं शेतीचं आणि चांगलं उत्पन्न आहे.
बरोबर. च उत्पन्न निघतं.
ते काय
भविष्यात अजून काय काय नियोजन आहे?
भविष्यात नियोजन आता ते पोल्ट्रीचं शेड तिथं म्हटलं तुम्हाला.
भविष्य
बर.
त्याचं चालू केलं या नियोजन
हा, आणि
म्हणजे तो एक जोडधंदा आता
आहे शेवटी.
ते एक जोडधंदा ते बरंच वाढवायचं डोक्यात आहे.
नवीन. हा. बर.
आता ती सुरुवात तर केली त्याची.
हम्म.
आणि रानाला सात आठ एकराला संपूर्ण कंपाऊंड करायचं आहे, जाळी मारून त्यात एक देशी कोंबड्या चार पाच हजार पक्षी करायचे.
हम्म.
आणि मग मुलं शिकते ती त्यांना शिकवायचं. त्यांचा मुलगा एक मेडिकलला डॉक्टर व्हायचं, त्याला लातूरला क्लासला
हम्म, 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 हम्म.
जो शिकतोय शाळेला शाळेला चांगला आहे,
लावलं.
हम्म, हम्म, हम्म.
त्याला अजिबात रानात आणत नाही म्हणजे.
शाळा शिकली पाहिजे मुलांनी, शाळा पण शिकली पाहिजे, पण कष्ट केलं पाहिजे. आता आमची बारकी पोरं त्यांना कष्टाची सवय लावली आम्ही. आला
तर नवीन शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही, म्हणजे ज्यांना वेगळे प्रयोग करायचे आहे किंवा तुम्ही जी पिकं घेताय?
होय हो,
हा,
शेती हे असं हे आहे, शेत जमिनीत जे प्रामाणिकपणाने कष्ट करतो ना,
कारण असं म्हटलं जातं, तो समज आहे गैरसमज आहे माहित नाही, की शेती ही तोट्याची आहे किंवा हा.
नाही नाही, हे चुकीचं आहे सगळ्यांचं मत, शंभर टक्के चुकीचं आहे.
नाही नाही, शेती आम्ही तरी म्हणतो आता काय उद्योग करायचा झाला तरी आपलं असावा जोडधंदा म्हणून.
कारण
पण आता मी ह्यासनी घरी सांगतो कायम, बारक भाव आहे त्यासनी.
हम्म. हम्म.
शेती शेतीच्या जेव्हा आपण इथवर आलो, त्यामुळे शेती तोट्यात नाही.
बरोबर आहे.
शेती तोट्यात असते तर हे झालं कशानं?
बरोबर.
एकजुटीन पेटल रान, तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
ही नाशिककडे त्या भागात असते पद्धत अशी. हे पद
म्हणजे काय वेगळा प्रयोग नेमका काय आहे हा?
ही केळी नेहमी आपण सहा पाच वर लावतो आणि मग आता हे आल्याचं अंतर साडेचार फूट आहे
हम्म. हम्म.
आणि मग शेत साडेचार फुटा दोन सऱ्या लावल्या आणि एक गॅप सोडली आपण.
हम्म.
ह्यात रोपं पण जास्त बसणार आणि ह्या मधल्या पेज साडेनऊ फुटात ह्या मधल्या नऊ फुटात ह्याला हवा मोकळी राहणार भरपूर आणि त्यामुळं केळीचं उत्पन्न पण वाढेल आणि शंभर टक्के वाढलं.
हम्म. बरोबर बरोबर.
आता ती बघतोच आपण आता आहे
नेमका अजून काय काय फायदा होतो तुम्ही म्हटलं, म्हणजे अ, आंतरपीक घेतल्यामुळे आल्यात के केळीचं?
फायदा. ही केळी त्याच्यामुळे चांगली उचलली.
हम्म.
हे जे ख खतं बितं सगळी त्याला लागली ऑलरेडी, हे आपण बे बेडला आलेला वापरलेली, त्यामुळे केळी फास्ट उचलली आणि ती आता हे ही भरेल व्यवस्थेवर ही महिनाभरात आलं निघते.
हम्म.
हो
मग नेमकं काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे शेती करताना? कारण आता ह्या एक दोन वर्षात आपल्या इथं देखील ट्रेंड वाढलाय आल्याची शेती करायचा, म्हणजे भरपूर शेत.
हा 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 ते काय होतं, शेतकरी एक जणाला लावलं की तिथं जरा पैसे झाले की मग सगळी ती लावते, तसं नाही करायला पाहिजे.
हां. बरोबर.
कोणी काय त्याला मग शेतकऱ्यांचं कम्युनिकेशन पाहिजे.
बरोबर.
की पपई पपईचं बरेच दिवस झालं सगळीच शेतकरी म्हणत होते पपई लावा, सगळी पिकं केली तुम्ही, ही पीक पहिल्यांदाच पीक केली.
हां, पपई राहिलेली. हम्म.
मग पुन्हा पपईसाठी सेपरेट रान करा, त्यात पुन्हा बघा पपईचं.
त्यामुळं आंतरपीक घेतलं.
हा म्हणून मग आंतरपीक आलं तर एक सुद्धा मरलं नाही.
होय ना?
हो हो लावलेली तेवढी सगळी आली. पण पुन्हा याचा प्रॉब्लेम काय व्हायला लागला, पहिल्यांदा लावल्यामुळे हे याला ससल खाती ती झाडं बारके असताना नाही, आणि ती एक दोन खायला लागली.
बर. हां हां हां. म्हणून त्याला हे नेट लावलं काय?
पुन्हा हे नेट लक्षात आलं लेट, चांगली चाळीसभर झाडं खाल्ली.
हां. हां हां हां. लक्षात आलं लेट म्हणून लावलं नेट.
हा नाही लेट झालं,
<laughs> मला एक सांगा, आल्यातून आपल्याला दरवर्षी उत्पन्न किती भेटतं?
सतरा अठरा लाख रुपये झालं होतं.
सतरा अठरा लाख रुपये मागच्या वर्षी आल्यातून आपल्याला भेटलं होतं.
हो अडीच एकरात झालं.
दरवर्षी साधारणतः त्याच ॲव्हरेजने आपल्याला भेटतं.
हो ती रेटवर राहणार ना, कधी कमी जास्त मार्केट त्याचं कधी उतरेल कधी काय.
बरोबर बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
आपलं शेतीतलं उत्पन्न असते चांगलं असते त्या आसपास वर्षाला पस्तीस चाळीस लाख रुपये उत्पन्न असते.
असं आहे.
हो
साधारणतः ऊस तुमचा किती एकर आहे?
ऊस सात आठ एकर आहे.
सात आठ एकर आहे.
हो
आणि त्याच्यात किती टन काढता तुम्ही साधारणतः?
ऊस तसे सात आठ एकरात पाचशे साडेपाचशे टन जाते.
साडेपाचशे टन जातो दरवर्षी.
हो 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 हो
ऊसातून किती उत्पन्न मिळतं?
ऊस एकरी दोन अडीच टनानं तरी निघतो.
बर.
अडसाली लावत नाही पहिल्या, म्हणजे आता जरा लावायला लागलो ह्या दोन सुरूच जाते त्या अडसाली.
हां. सुरूचाच. बर.
ती पिकं पहिली ती भाजीपाला करत असल्यामुळं लवकर लवकर पिकं घ्यायची सवय आहे, त्यामुळं अकरा बारा महिन्यातच घालवायची ऊस.
हां.
त्यामुळं तसं अडसालीला खर्च कमी लागतो. ऊसाला जरा आपली हे जे पोल्ट्री खात शे कोंबडी खात घातलं का नाही ते जरा आवरेज निघते चांगलं, उष्णता वाढते त्याची.
हां, हां, हां. बर. बर.
हो. आणि मग बाकीचं काय शेणखत तर ती काय शेणखत प्रत्येक वर्षी टाकायची.
हम्म, हम्म, हम्म.
दोन पिकं घ्यायची, लागण आणि खोडवा.
म्हणजे रासायनिकपेक्षा सेंद्रिय खतांचा वापर तुम्ही करताय ऊसासाठी जास्त?
हो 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 हो. आणि रासायनिक पण लागते, सेंद्रिय असं शेणखत सेंद्रिय तर ओरिजिनल मिळत नाही ती.
बर.
सेंद्रिय डाय ही घेतो आपण डायरेक्ट घटक, प्लेनच घटक घेतो. सगळे सिस्टमॅटिक पाईपलाईन आहे, चार इंची पाईपलाईन आहे तिथं ती.
सगळ्यात महत्त्वाचं मला वाटतं तुमचं तेच आहे की म्हणजे अ, ठिबक पूर्ण एकवीस बावीस एकरमध्ये ठिबक केल्यामुळे कष्ट थोडं कमी.
हो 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 ठिबक आहे, कष्ट कमी.
हां.
हो हो हो. आणि मग बाकीचं लागवड सोडायला ते ट्रॅक्टर आहे, ती लागवडी कधी सोडायचं असं पद्धतीनं.
हम्म.
त्यामुळे नाही काय वाटत नाही. आता मी विचारतो आम्हाला काय ते रेग्युलरच झालं.
ऊस, आले व केळी ही प्रमुख पिके सध्या होनमाने बंधू घेत आहेत. ही घेत असताना संपूर्ण बावीस एकर क्षेत्रात ठिबक सिंचनाद्वारे पिकांना पाणी दिले जाते. तसेच या प्रमुख पिकात झेंडू व पपईसारखे आंतरपीक देखील ते घेत आहेत. या सर्व पिकातून योग्य नियोजनामुळे तब्बल पस्तीस ते चाळीस लाखांचं उत्पन्न त्यांना मिळतं. या सर्व कामात होनमाने बंधूंना त्यांच्या पत्नींची देखील मोलाची साथ मिळते. आई वडिलांचे आशीर्वाद व प्रेरणा यामुळेच ही भरारी घेता आल्याचे होनमाने बंधू आवर्जून सांगतात. काय सांगाल आजी, म्हणजे तुम्ही सगळे दिवस बघितल्यात, म्हणजे ज्यावेळी काय नव्हतं तेव्हापासून ते आज सगळ्या गोष्टी मिळाल्यात, एवढ्या चांगल्या पद्धतीने शेती फुलले, सगळ्या गोष्टी झाल्यात.
हो.
काय काय सांगाल या सगळ्या गोष्टीबद्दल? कसे होते पहिलेच दिवस?
पहिले दिवस काय, हो, पहिले दिवस आता सांगितलं म्हणजे काहीच नव्हतं पहिले दिवस.
बरं.
पहिले दिवस म्हणजे आम्ही माझं लग्न झालं त्यावेळी तर ह्या माळात म्हणजे का काय नुसतं दगाडाचं आणि कुसळं होती, प्यायला पाणी नाही, आम्ही डोक्यावर कळशी घेऊन घरात नाही यायचं प्यायला पाणी.
हम्म. बरं.
मग तिथनं पुढं आपलं करत करत जरा हे आपले निसर्गानं हे आपलं कॅनल बी झाला.
बरं.
मग कष्ट बी आपलं आमच्या मालकांचं पहिल्यापासून
हम्म.
वडिलांचं नाही कष्ट पहिल्यापासून.
भरपूर आम्ही बी कष्ट केलं. त्याच्या मागं आपलं पोरं बी पुन्हा तशी काय शिकली आपली शाळा थोडीफार दहावी अकरावी, पुन्हा पोरं बी आपली चांगली आपले निघाले.
हम्म. मग आज कसं वाटतंय की आज एवढ्या चांगल्या पद्धतीने म्हणजे प्रगतशील शेतकरी म्हणून भागात अ, या होनमाने बंधूंना ओळखलं जातं, तर काय कसं वाटतं तुम्हाला?
काय आम्हाला बी चांगलंच वाटतंय. पोराने आमच्या कर्तणूक चांगलीच आहे, म्हणजे सुधारणा चांगलीच झाली पहिल्यापेक्षा, म्हणजे कितीतरी
सुधारणा झाली.
सुधारणा झाली. म्हणजे आता कोण म्हणजे तसं आमचं म्हणजे पोरांचं कोण नाव बी काढू शकत नाही असं, म्हणजे सगळी राहणीमानी बिन प्रगती बिन सगळंच आपल्या हाय या परिस्थितीनंच झाले.
बरं. बरं. त्यांना पण परिस्थिती जाणीव असल्यामुळं आणि
जाणीव असल्यामुळं पोराने बी आपलं असल्यामुळंच हे म्हणजे सगळं आपलं होत
हां, परिस्थितीची जाणीव असल्यामुळंच हे सगळं
झालं.
गेलं.
बरोबर.
पहिलं आपल्या आईबाने बी दिवस काढलं म्हणा, ते बी पोरांनी जाणीव ठेवली त्यांच्या कळत्यापणापासून, त्याने बी आपली चांगली सुधारणा
बरं.
लय हलालकीत दिवस तसं.
केली. लय म्हणजे लय परिस्थिती म्हणजे पहिले बोर मिशनीचे धंदा एवढी पोरं होती तो तवा ह्यो
बोरमसने धंदा आण मिळायचं नाही तसं बिन ह्याचं.
बरं आणि दहा त्यांनी नववी
आणि तो एक दोन नंबरचा तिकडे आहे दुकानला.
आत्ता हे
दहावीतनं शाळा सोडल्यानंतर अं, त्या मशीनीपासून उभा राहिले ते.
बरं.
आत्ता हे दहा बारा वर्षातलंच हे आहे.
हे आता दहा बारा वर्षातच म्हणजे तशी चांगली आपली झाली प्रगती.
हे काय पहिलं म्हणजे
पण नियोजन कसं असते दिवसभराचं?
आणि दिवसभर कामाचं आपलं नियोजन, हे रानातलंच उद्योग काय नऊ
हं.
बायकाच करते ते, बाकी
वाजता नऊ वाजता ते आपल्या बायकाचे आपले काय जास्त काम असलं तर मग
रोजगार बी जास्त असतो.
तिथं काय आम्ही गडी कोण नसतो
रोजगारी असते ते जास्त.
हं.
कामाला, म्हणजे आम्ही नियोजनालाच जाते.
हे दोघं काय नाही, आपले नियोजनच हे बा ह्यांचं बाकीचं आपलं शेतीचं
बर.
गडी कोण असलं तर तेवढं त्यांच्या
काय बाहेरल्या कामाचं औषधं रोज हे आपलं ह्यांचं
फक्त त्यांनी सांगितलं की किती बायका लागणार आहे, तर त्यांनी सांगितलं की बायका फक्त सांगायच्या,
हं, तेवढ्या सांगायच्या.
हां.
त्यांच्याकडनं काम करून घ्यायचं.
मग त्या दोन सुना आमच्या आणि आपली बाहेरल्या काय
त्या
त्या स्वतः असते त्यांच्याबरोबर कायम,
एक दोन बायका त्या स्वतःच असते त्या दोघी. एक आपलं मागला आवरून पुन्हा दहा अकरा वाजता जाते, एक नऊ वाजता बायका आल्या त्यांच्याबरोबर जाते.
काय धुणं भांडी करून ते मागणं.
मागलं आपलं धुणं भांडे पिंडे करून.
शेती बरेच जण करतात, परंतु तुम्ही ज्या पद्धतीने उत्पन्न काढता ते सर्वांनाच जमेल असं नाहीये किंवा जमतच असं नाहीये. तर कुठली खबरदारी घ्यायला पाहिजे शेतकऱ्यांनी
बरोबर आहे. नाही, खबरदारी म्हणजे स्वतः तिथं लक्ष दिलं नाही म्हणजे अनुभवाची शेती ऐकत नाही.
किंवा म्हणजे कशा पद्धतीने प्रयोग राबवला पाहिजे? बरोबर. अनुभव
स्वतः
सगळ्यात सगळ्यात
सगळ्यात महत्वाचा आहे किंवा
महत्वाचं.
महत्वाचं. हा,
अनुभवाला आपण गुरु म्हणतो.
हो,
सगळ्यात मोठा गुरु कुठला तर
हो हो,
गुरु गुरु अनुभव
अनुभव.
अनुभवाची म्हणजे स्वतः लक्ष दिलं तरच ती कुठलंही पीक घ्यायचं झालं तर ती त्याच्या हातचं कोण नेऊ पण शकत नाही.
बरं.
महत्वाचा मुद्दा आहे. आणि मार्केटचं रेटचं राहतं राहणार ती काय असं प्र माहीत असतं प्रत्येकाला, म्हणजे मग प्रत्येकाने केलं असतं आणि मग
सुरुवात झाली. कमी जास्त राहतो, नुकसान आमचं पण बऱ्याच वेळा झाले.
बरं.
मोठा झाला असतं. फक्त पीक चांगलं आणणं आणि उत्पन्न चांगलं घेणं हे आपल्या हातात असते. तेवढं फक्त प्रामाणिकपणाने केलं की तो शेतीत कधीच मागं राहत नाही.
पहिल्यापासून कष्ट असतं काय.